नमस्कार, Rupali's Recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कमी साहित्यात असा चविष्ट वाटाणा भात. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी घरचाच वापरलेला आहे. तुमच्याजवळ जो तांदूळ आहे तो तुम्ही वापरू शकता. मी हे हा आता तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे आणि पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवणार आहे. हा तांदूळ भिजेतोपर्यंत मी भातासाठी लागणारे हिरवे वाटण तयार करणार आहे. त्याच्यासाठी ह्या वाटणामध्ये मी आठ ते दहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि आल्याचे सहा ते सात आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. हे आता मिक्सरमध्ये मी बारीक करून वाट वाटण तयार करून घेणार आहे. तुम्हाला मिरची हवी असेल तर तुम्ही वापरू शकता आणि कोथिंबीर जास्त घालायची असेल तर जास्तही तुम्ही घालू शकता. कोथिंबीर जास्त घातल्याने भाताला अशी चांगली चव येते आणि कलर देखील छान येतो. आता हे मिक्सरमध्ये बारीक वाटण तयार करून घेणार आहे. वाटण तयार झाल्यानंतर मी लगेचच भाताला फोडणी देणार आहे. फोडणीसाठी मी कुकर गरम करत ठेवलेला होता. त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यानंतर खडे मसाले घालणार आहे. खड्या मसाल्यामध्ये एक तमालपत्री, दालचिनीचा तुकडा, लवंग तीन आणि चक्रीफूल एक चमचा जिरं असे घेतलेले आहे. आणि हे खडे मसाले घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लगेचच तयार केलेले हिरवे वाटण घालणार आहोत. हे वाटणामध्ये आपल्या आलं लसूण असल्यामुळे एक ते दोन मिनिटभर आपण वाटण पूर्णपणे तेलामध्ये भाजून घेणार आहोत. पूर्णपणे असे आपण एक दोन मिनिटभर परतून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता. हे परतल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. हे घातल्यानंतर हे मसाले देखील वाटणामध्ये असे पूर्णपणे परतून घ्यायचे आहेत. तर हे पूर्णपणे आता तेलात मी परतून घेणार आहे. हे घेतलेले आहेत. हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी ताजे वाटाणे एक वाटी याच्यामध्ये घालणार आहे. मी ताजे वाटाणे एक वाटी घेतलेले आहे. तुम्हाला अर्धी वाटी, पाऊण वाटी जशी घ्यायची आहे तशी तुम्ही आवडीनुसार वापरू शकता. हे थोडंसं आपण परतून घेऊ आणि परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण जो भिजत ठेवलेला होता तांदूळ तो पूर्णपणे पाण्यातून मी निथळून घेतलेला आहे. तो ह्याच्यात आता घालायचा आहे. हा निथळून घातलेला आहे आणि आता अलगद हाताने हा मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. हा अलगद हाताने मिक्स करून घेऊ, कारण हा भिजत ठेवल्यामुळे हा तुटण्याची शक्यता असते, म्हणून अलगद हाताने मिक्स करून पूर्ण मसाल्यामध्ये लागेतोपर्यंत आपला मिक्स करून घ्यायचा आहे. हा पूर्ण मसाला आपल्या तांदळाला लागलेला आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी दोन वाटी केलेले होते ते घातलेले आहे. गरम पाणी घातल्या गरम पाणी करून घातल्यामुळे भाताला लवकर उकळी येते आणि भात लवकर शिजला जातो. आणि आता आपण ह्या ह्याला कुकरला झाकण, भाताला उकळी आल्यानंतर कुकरला झाकण लावून देऊ. कुकरला झाकण लावल्यानंतर मिडियम गॅसवर दोन शिट्ट्या करून घेऊ. आता दोन शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. आता दोन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि कुकर थंड झाल्यानंतर याचे झाकण काढून आपला वाटाणा भात तयार झालेला आहे. आता हे पूर्णपणे आपण मिक्स करून घेणार आहोत. साध्या सोप्या पद्धतीनं आपण असा केलेला वाटाणा भात आपला तयार झालेला आहे.
तुम्हाला हा वाटाणे भात तुम्ही डाळीच्या आमटीसोबत किंवा तसा देखील गरमागरम खाल्ला तरी खायला खूप छान लागतो. ह्याच्यावर मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा हा असाच पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे. हा भात खायला खूप चविष्ट लागतो आणि सोप्या आणि साध्या पद्धतीचा आहे. तुम्ही हा तुम्ही ही वाटाणा भाताची रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि ही माझी वाटाणा भाताची साध्या सोप्या पद्धतीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.